मित्रांनो, आज आपण अ, गट्टेवाडी मान या मैदानात आहोत आणि आज आपल्या सर्वांचा लाडका हिंद केसरी हरण्या या मैदानात दाखल झाला आहे. आपल्यासोबत अ, अ, त्याचे मालक हेमंत दादा आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगाल, आज खूप दिवसांनंतर हरण्या पाहायला मिळतोय मैदानात?
हो, आता गणपतींचाच सण चालू होता. घरात गणपती होता दीड दिवसाचा.
हां हां बर.
वापस पाहुणे रावल्यांचं सर्व गणपती करायचे होते, त्याच्यामुळं थांबून घेतला होता.
हां हां हम्म, हम्म.
आणि काल रात्री गणपती करत करत काल रात्री बारा वाजता निघालो कलंबोलीवरून आणि आज सकाळी सहाला साताऱ्याला पोचून मग हरण्याला घेऊन आज मैदानाला सज्ज.
हां बर. अ, काय सांगाल, आता हरण्या खूप दिवसानंतर मैदानात दिसतोय, म्हणजे एकंदरीत तो आज फुल फॉर्म मध्ये पण दिसला, तावात दिसला जरा मैदानात, त्याला म्हणजे ब- गरज भासली थोडक्यात त्याची.
न तावात म्हणजे आता आरामात पण होता आणि हरण्या तर हाय त्याच याच्यात आहे.
हां
हरण्याने कधी कुठं सीन कमतरता तर नाहीच दिली, कुठंतरी आपणच त्याच्या ह्याच्यात राहिलो.
बरोबर.
पण आज हरणे आहे चांगल्यापैकी.
आज किती वेळ गटात पळणार आहे हरण्या काय?
आता बघूया, दोन चिठ्ठ्या होत्या, तर दोन चिठ्ठ्यापासून एक चिठ्ठी मानगरच्या वादलने फाडलेली होती, एक आपण फाडलेली होती.
हम्म, हम्म. बर.
कोणाच्या नावाने पालाचं ते ठर मानगरचा वादल आहे हरण्या पाल.
म्हणजे आज कोणाबरोबर नियोजन काय? वादळ आणि हरण्या आहे का? म्हणजे आज एक चांगलं नियोजन केलं शेट, कसं काय?
हो, त्या दिवशी पण आम्ही चौदरवाडीला केली ती चांगल्यापैकी आमची लढत झाली. एक मला वाटतं नाशिक का नेवाशा भागातली गाडी होती.
बर.
एक बाजूला बकासूर होता, एक बाजूला हरण्या होता आणि नेवाशाच्या गाडीने दोघात निकाल घेतला.
हां हां बर.
त्या गाडीला शुभेच्छा दिल्या आपण आणि बघूया आता वापस तीच वादलची ना हरण्याची गाडी आपण केली.
अं, नक्कीच. अं, आता मागच्या वेळेस तुम्ही गणपतीच्या अं, एक अं, दिवसात थोडक्यात एक अं, सुखद धक्का दिला सगळ्या महाराष्ट्राला, ती म्हणजे हरण्या आणि मथुर एकाच अं, गाडीला झोपले होते. काय सांगाल त्या?
हरण्या आणि मथुर हा एकच घरातली बैल आहेत समजायचे.
हां हां
फक्त मालक जरी दोन असले तरी एक लहान आहे एक मोठा आहे.
बरोबर.
त्याच्यात दोन्ही नंदींना तर आम्ही काही हेच करू शकत नाही. ज्या दिवसाला त्याला गरज असेल त्या दिवशी हरणे त्याच्याजवळ असेल, जेव्हा मला राव मथुरची गरज असेल तेव्हा तो माझ्याजवळ असेल. पण आम्ही कुठेशीन तरी एक सण आणि एक गणपतीला घेऊन जाण्याचा आम्ही ह्या त्याच्यावरती केला की तो मान आम्ही दोघांना म्हणजे मथुरला आणि हरण्याला घरचा नंदी आपला गणपती घेऊन जाण्याचा मान तो त्यांना दिला आम्ही.
हम्म, हम्म. नक्कीच. हम्म, हम्म. आता तो धक्का तुम्ही सुखद धक्का दिला सगळ्याला, तसा पळताना सुखद धक्का कधी मिळेल काय?
बघू ना, जर मुंबईला जर पब्लिक आमची कशी दाट पब्लिक असतं आणि तुम्ही बघत असाल हरण्या दाट पब्लिक असेल तर तिथं कुठं कमतरता कमी पडणार नाही.
हां बरोबर. हम्म. बरोबर.
तर ती वेळ पण आम्ही जास्त लांब आणू नाही. जर झाला मैदान बिंजोरचा चालू तर कोणता तरी एखादा दिवस असा घेऊ की आता पब्लिकची इच्छा आहे ती इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
नियोजन अगोदर झालं होतं त्या दिवशी का आपलं अगोदरच कसं काय?
नाही, अचानक झाला होता. दोन दिवसापूर्वी मी फोन केला शुभमला, कारण शुभम ने आण करत असतं बैल.
हां, बरोबर.
शुभमला विचारलं, शुभम बैल कुठे आहे रे? तो बोलतो दादा हाय, बोलतो फार्म हाऊसलाच घरी मुंबईला.
बर.
तो बोललो ठीक आहे, बोललो मला शक्यतो लागेल. तो बोलतो तुम्ही सांगा मी येईन घेऊन. त्याच्यानंतर मग वापस राहुल शेटशी बोलणं केला, का बोललो राहुल मला बैल लागेल.
हम्म, हम्म. हम्म.
तर दादा बोलतो शुभमला सांग ना घेऊन जा. बोललो शुभमशी बोललो आहे मी, पण तुला सांगणं बोललो महत्त्वाचं होता.
हम्म, हम्म.
तर नाही बोलतो काही अडचण नाही, जा घेऊन. आणि वेलेच्या आधी एक तास वेलेच्या आधी बैल आपल्या गोट्यात, हरण्याच्या गोट्यात आणून त्यांनी बांधला.
हां,
या ह्याच्यातच आपले आपल्याला समाधान.
नक्कीच नक्कीच, कारण अं, दोन्ही पण दिग्गज नंदी आहेत आणि एक समाधान वाटतं त्यांच्या फॅन फॉलोअर्सला की हे दोन नंदी एकत्र आले. तशी ही पळेल पण जोडी, तुम्ही म्हटला की जोडी पळेल नक्कीच. पण अं, आता आपल्या जोडी आपल्या दावणीला गुज्जर पण आहे. आता गुज्जर कसं काय, गुज्जर कुठं आहे काय?
गुज्जरचा थोडासा गुरसालेच्या मैदानाला गटपास केला ना, गाडी आवरताना ती बाबलीच्या झाडाखाली जाऊन हे केल्याच्या नंतर त्याला मार लागला होता शेपाला.
बर.
कुठेशीन तरी शेपाची बिमारी आपल्याला जास्त वाढून न घेण्यासाठी आपण तो शेमीला पण न पलवण्याचा निर्णय घेतला आणि नंतर त्याचा दवा औषध करून आज त्याला ओके केला आपण.
बर. बर.
बघूया आता येणाऱ्या दोन चार मैदानाच्या आत कुठेशीन तरी त्याला पलू चांगल्या याच्यातच पलू, नाही तर मग हरण्याना गुज्जरच पलवण्याचा प्रयत्न करेन.
हरण्या आणि गुज्जरमध्ये पळवणार थोडक्यात.
हो, हरण्यातच पलवणं ठरलेला पण होता वीस तारखेला पलवायचा, पण तो भुरकवडे फाटीचा मैदान पण संजय वायदंडेंचं कॅन्सल झाला आणि त्याच्यानंतर हे मार मग त्याच्यामुळं थोडासा थांबून घेतला.
बर. हां हां.
पण येणाऱ्या मैदानात हरण्या आणि गुज्जर ही घरचीच गाडी पळेल.
आणि आज ड्रायव्हर कोण असणार आहे काय?
आता ड्रायव्हर बघूया शक्यतो मग मानगरच्या वादलवर जो बसतो तोच, कारण आपण हरण्याला कधी असा फिक्स ड्रायव्हर नाही, नाही तर ड्रायव्हर आपले पण आहेत.
हम्म. बर.
मांडव्याचा बालू आहे, सोमा ड्रायव्हर तडपचा आहे, दादा ड्रायव्हर आहे डबलचा, असे चार पाच पोरं आपण सांगितले की फटकन बसणार आहेत.
हम्म.
म्हणजे त्यांनी कधीच विचार केला नाही की जोडीला कोणता ना काय.
अं, नक्की नक्की सेट. आज कितव्या गटात पळा? दहाव्या?
एक दहाव्याला पण आहे, एक मला वाटतं पहिल्याला पण आहे.
पहिला एक नंबर गटात पण निघाली.
हो, एक एक नंबरमध्ये पण मानग मान यांची दहाव्याला मानगरवाल्यांची आहे, एक नंबरला आपली चिठ्ठी आहे.
बरं. हां, आज फाटी बघितली?
त्याच्यामुळं दोघांनी फाटी बघितली, चांगली फाटी, चाराट्याची फाटी चांगली, पलाला हरण्याला तिथं पळण्याची आवड येईल त्या मैदानाला.
हम्म, पळायला चांगल्या नंदींना. अं, नक्कीच अं, खूप साऱ्या शुभेच्छा आजच्या मैदानासाठी. आज आपला हरण्या आणि वादळ नक्कीच अं, गुलालाचा मानकरी ठरली. तुम्हाला शुभेच्छा आहे. धन्यवाद.
Thank you.